नमस्कार मित्रांनो, study pro_circle चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेळीपालन प्रशिक्षण. rseti ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था गडचिरोली यांच्यामार्फत घेण्यात येणारा मोफत शेळीपालन प्रशिक्षण याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण आज बघणार आहोत कुक्कुटपालन प्रशिक्षणबद्दल. rseti मार्फत तुम्हाला कुक्कुटपालन प्रशिक्षण मोफत देण्यात येत आहे. Bank of India rseti ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था गडचिरोली यांच्यामार्फत कुक्कुटपालन प्रशिक्षण आयोजित केलेले आहे. हा तेरा दिवसीय मोफत निवासी प्रशिक्षण असेल. यामध्ये तुम्हाला तेरा दिवस प्रशिक्षण करावा लागेल. मोफत निवासी प्रशिक्षण तुम्हाला मिळेल. प्रशिक्षण स्थळ आहे bank of India rseti Gadchiroli. हे कॉम्प्लेक्सला सरकारी हॉस्पिटलच्या बाजूला आहे. आणि या प्रशिक्षणचा कालावधी आहे चोवीस अकरा दोन हजार पंचवीस ते सहा बारा दोन हजार पंचवीस. हा तेरा दिवसीय प्रशिक्षण मोफत निवासी प्रशिक्षण राहील. आणि rseti gadchiroli मार्फत घेण्यात येणारे दोन नवीन प्रशिक्षण याप्रमाणे आहेत. मेहंदी कला प्रशिक्षण Mehendi art rseti Gadchiroli करून सहा दिवसाचे मोफत प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. याचा कालावधी आहे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस ते एक बारा दोन हजार पंचवीस. हा सहा दिवसीय प्रशिक्षण असणार आहे. हा पण rseti gadchiroli मार्फत मोफत प्रशिक्षण राहील. आणि दुसरं प्रशिक्षण यामध्ये शेळीपालन प्रशिक्षण goat farming training rseti Gadchiroli मार्फत तेरा दिवसीय मोफत प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. याचा कालावधी असणार आहे चोवीस अकरा दोन हजार पंचवीस ते सहा बारा दोन हजार पंचवीस. हा पण तेरा दिवसीय मोफत निवासी प्रशिक्षण राहणार आहे. Mehendi Art आणि शेळीपालन प्रशिक्षण हे दोन्ही तुम्ही प्रशिक्षण तुम्ही मोफत करू शकता rseti gadchiroli मार्फत. याच्यामध्ये कोण कोण अर्ज करू शकतात? अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील तरुण पुरुष आणि महिला हे गडचिरोली जिल्ह्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील तरुण पुरुष आणि महिला अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे अशा प्रकारे लागणार आहेत. पहिला आधार कार्ड, दुसरा बँक पासबुक, तिसरा दहावीची मार्कशीट लागेल, चौथा रेशन कार्ड किंवा बी पी एल अंत्योदय कार्ड हे पण चालेल, आणि पाचवा चार पासपोर्ट साईज फोटो लागेल, आणि सहावा बी पी एल प्रमाणपत्र किंवा मनरेगा जॉब कार्ड असला तरी चालेल. यांची प्रत्येकी एक झेरॉक्स rseti gadchiroli ऑफिसमध्ये तुम्हाला सबमिट करावे लागेल. त्यानंतर तुम्ही प्रशिक्षण करू शकता. यामध्ये नोंदणी प्रक्रिया दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही फॉर्म भरू शकता ऑनलाईन. यामध्ये सांगितल्याप्रमाणे कुक्कुटपालन, Mehendi Art आणि poultry farm यामध्ये दिल्याप्रमाणे या क्यू आर कोड स्कॅन करून फॉर्म ओपन झाल्यावर यामध्ये दिलेल्या प्रशिक्षणाचे नाव भरून तुम्ही फॉर्म सबमिट करून प्रशिक्षण करू शकता. क्यू आर कोड स्कॅन करून फॉर्म भरून झाल्याच्यानंतर हा फॉर्म rseti Gadchiroli ऑफिसमध्ये जाईल. तिथे हा फॉर्म सबमिट होईल आणि rseti Gadchiroli ऑफिसमधून तुम्हाला कॉल येईल. त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिल्या जाईल. क्यू आर कोड स्कॅन करून फॉर्म कसा भरायचा याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन विस्तारपणे बघून फॉर्म तुम्ही भरू शकता. या संस्थेचे वैशिष्ट्य आणि फायदे. यामध्ये तुम्हाला तेरा दिवस मोफत आणि निवासी प्रशिक्षण मिळेल. यामध्ये तुमच्याकडून कोणतीही शुल्क आकारली जाणार नाही आणि यामध्ये तुम्हाला मोफत जेवण आणि नाश्ता तेरा दिवसापर्यंत मिळेल. आणि यामध्ये तुम्ही तेरा दिवस प्रशिक्षण केल्याच्या नंतर तुमची एक एक्झाम होईल. एक्झाम पास झाल्याच्या नंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र देण्यात येईल. या प्रमाणपत्राच्या सहायताने तुम्हाला कर्ज मिळू शकते. यामध्ये प्रशिक्षण यशस्वी पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला बँकेकडून कर्ज मिळवण्यासाठी हा प्रमाणपत्र महत्त्वाचा ठरेल आणि bank of India R S E T Gadchiroli मार्फत कर्ज मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन देण्यात येईल. यामध्ये तुम्हाला ऑफिसमधून कर्ज कसं मिळवायचं याबद्दल योग्य मार्गदर्शन देण्यात येईल आणि rseti Gadchiroli मार्फत तुम्हाला तज्ज्ञाकडून उत्कृष्ट प्रशिक्षण आणि तांत्रिक मार्गदर्शन पण देण्यात येईल. आणि यामध्ये rseti Gadchiroli मार्फत वेळोवेळी दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शिवणकाम, ब्युटी पार्लर आणि अनेक प्रकारचे प्रशिक्षण तुम्हाला rseti Gadchiroli मार्फत देण्यात येईल. ते पण मोफत प्रशिक्षण राहील. या दिलेल्या दोन नंबरवर कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. हे दोन्ही नंबर rseti Gadchiroli ऑफिसमधला आहे. यामध्ये तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. अशा प्रकारची सुवर्ण संधी तुम्ही चुकवू नका. नवीन व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, खास करून गडचिरोली जिल्ह्यातील तरुणासोबत. अशाच महत्त्वाच्या योजना आणि प्रशिक्षणासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.